Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
टी व्हीमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत घन जाब समर्थ घनसावंगी तालुक्यामध्ये उपोषणकर्त्याचे काय मागण्या आहेत हे जाणून घेण्यासाठी. सर्वप्रथम आपलं नाव काय आहे आपण विचारून घेणार आहोत उपोषणकर्त्यांना दारूबंदीसाठी.
माझं नाव राहुल वावळे. आज उपोषणाचा आमचा पहिला दिवस आहे. तसेच गावात जे अवैध धंदे सुरू आहेत, जसे दारू, मटका, पत्ते, ह्या गोष्टी आहारी अनेक तरुण पिढी जात आहे.
जवळ येतात.
त्याच्यामुळे अनेक जणांचे संसार उद्ध्वस्त उद्ध्वस्त होत आहेत. तरी पोलीस प्रशासनाला विनंती आहे आमची की हे तत्काळ बंद करून त्या दोषीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.
काय अडचण काय आहे तुम्हाला गावकऱ्यांना?
आमचं एवढंच म्हणणं आहे की जे अठरा वीस वर अठरा ते पंचवीस वर्ष वयोगटातले जे मुलं आहेत ना, ते दारूच्या आहारी चालले, तर घरात भांडणं तणणं, आईवडिलांना त्रास, या गोष्टी सतत आढळत आहेत.
सपोनी सचिन इंगेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली जाधव एस सी भीमराव राठोड, सज्जन काकडे, रानोजी पांढरे, घोडके यांच्या पथकाने केलेली आहे.
त्यामुळे आम्ही मुलांनी एक निर्णय केला की बाबा चला आपण दारूबंदी म्हणजे याच्यावर एक आळा घालू.
Swarajya_Vartaसाठी राम राठोड, आष्टी.
त्याच्यामुळे आम्ही सगळ्याच्या वतीनं, गावकऱ्यांच्या सगळ्याच्या पाठिंब्याच्या वतीनं आज उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि उपोषणाला बसलेलो आहे.
काही लोक दारू पिऊन शाळाला याला काही त्रास देतात का अंगणवाडीला कुठं?
हो सर, भरपूर जणांचा गावामध्ये त्रास आहे. कारण की शेतातून महिला वगैरे येत असताना गावातील मेन रस्त्यांवर दारू विक्री होते, तर महिलांना पण खूप त्रास होतो, महिलांना, मुलींना. तरी बी आमची इच्छा आहे की बाबा हे तात्काळ हे यां महिलांना, मुलींना, गावातील वृद्ध लोकांना यांना त्रास देण्यापासून मुक्त व्हावं. तात्काळ म्हणजे गावातील दारू बंद झाली पाहिजे.
आम्ही आम्ही मुंबईत दारूबंदी
आणि याविषयी आम्ही सांगतो की आम्ही पोलीस प्रशासनाला, पंचायत समितीला वगैरे यांना स स सर्वांना आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे.
विनंती करू,
तरी सर्वांनी पोलीस निरीक्षक साहेबांनी यांनी सर्वांनी आमच्या क दखल घ्यावी व गावातील अवैध धंद्यांना तात्काळ आळा घालण्यात यावा.
तोपर्यंत आम्ही उपोषण करणार.
तोपर्यंत उपोषण आम्ही आमरण उपोषण चालू ठेवू.
आणि किती लोक आहात तुम्ही उपोषण करते?
आम्ही तीस ते चाळीस जण उपोषण करते आहेत आणि आम्हाला पूर्ण गावाचा सपोर्ट आहे.
ठीक आहे, धन्यवाद.